राम राम मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या Rahul Thombare YouTube चॅनलच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आजपासून दोन तीन दिवस आपली मेंढरं कातरणी आहे. म्हणजे आजच्याला आम्ही मेंढरं धुणार आहे. मेंढरं धुवून कशी कातरणार आहे तर आपला हा स्पेशल ब्लॉग आहे मेंढरं कातरणीवर. तर इथून पुढचं संपूर्ण वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. चला तर मग. इकडं थांबले ते आपलं दादा. हे आहे गव्हाचं आणि गव्हाच्या रानात फुटले शेपरोट. ते शेपरोट खाते ते आपली मेंढरं मस्तपैकी. आपलं भाऊ इकडे आहेत बघा, भाऊ आणि आपली काकी तिकडं. आज मेंढरं न्हाणायच्यात. न्हाणे म्हणजे मित्रांनो धुवायच्यात, ह्यांना पोहणी घालायच्यात. त्यामुळं आज आज पब्लिक भरपूर आले आमच्या मेंढराक. तर भरपूर पब्लिक पब्लिक ह्याच्यासाठी आले की आप आपली मेंढरं बिंढरं धुवायच्यात मस्तपैकी. आम्ही धुवाय बिवाय नेतानी संपूर्ण वातावरण मी आहे तुम्हाला दाखवणार आहे. तर मित्रांनो यांनी बघा आपल्याला हे ज्वारीचं बाटूक दिलंय चारायला. आत्ता आपली मेंढरं तिकडून आली वाईच, शेपरूट हे खाऊन आली. आता इथं वाईच ज्वारीचा कोपरा चारून यांना न्यायचंय न्हाणायला मस्तपैकी न्हाणीव. इकडे आपलं दादा तिकडे थांबले ते. आता इथं ज्वारीचा कोपरा खाते ते मेहर. आता काय चारा हाय व्हायचं उन्हाळ्या दिवसात. अजून एक पंधरा वीस दिवस आहे आपल्या मेहरांना चारा. तिथनं मोहरं मग काय होतंय काय जण आता. आणि हा इथं वर असं दणकून चारतोय आम्ही बघा. इथं खायचं ते आत्ता ज्वारी ज्वारी खाल्ल्या मग इथं मोरचं संपूर्ण दाखवतो तुम्हाला वातावरण. पावटा बिवटा चारायचं आहे ती. हे आहे आपलं पावट्याचं रान बघा. तिकडं ते मोठा आंबा आणि तसं आंब्याच्या त्या साईडनी एवढं अख्खं पावट्याचं रान आहे. तर आता पावट्याच्या रानात सोडले ते आपली मेंढरं. बघा दाखवतो तुम्हाला. नाही न्यायचं ते यांना. हे आहे असं पावट्याचं रान. दादा भाऊ तिकडे आहेत. आणि ते आंब्याच्या तिकडून तसं असं मोठं पावट्याचं रान आहे. या कोपरा आता सकाळ धरून मेहरांना आपण पातीचा भोगा चारला. भोगा चारल्यानंतर वाई सोयाबीनीचा याचा फोटो होता तो चारला. त्यानंतर मग मित्रांनो असं गव्हाचं रान होतं, त्याच्यामध्ये शेपरोट हे फुटलेलं होतं ते चारलं. मग वाईस तिथं ज्वारीचा कोपरा चारला ना. आता इथं आणल्या ते ह्याच्यावरती पावट्यावरती. इथं पावट्याचा वायच कोपरा चारून ह्यांना घेऊन जायचे न्हाणायला, म्हणजेच धुवायला. तर तिकडं धुतानी बितानीचं संपूर्ण तुम्हाला वातावरण दाखवणार आहे मी. तर मित्रांनो फायनली मी आपली ज्या ठिकाणी मेहरांना आणायच्या ते म्हणजे धुवायच्या ते त्या ठिकाणी मी पोचलेलो आहे. दादा, भाऊ आणि काकी तिघजण आपले मेंढरं घेऊन येते ते. मी गाडी वालतो मोहरं. तर आता आपण फायनली पोचलो त्या ठिकाणावरती. ते ठिकाण आणि तिथलं संपूर्ण पाणी बिणी दाखवतो तुम्हाला. गा हाच तो बंधारा आहे. याच बंधाऱ्यामध्ये आपली मेंढरं आज न्हाणायच्या ते आपल्याला. दादा आणि भाऊन ते आणते ते मेंढरं मस्तपैकी मागून. तर हे असं पाणी बिणी, पाणी तिकडं वर त्या मंदिराच्या साईडला तिकडं न्हाणायच्यात मेंढरं. इथं बारकूसं हे छोटंसं देवळ आहे. पहिले आपण मेंढरं नांदलेले शूटिंग घेतलेले आहे मित्रांनो. कोणी व्हिडिओ बघितला नसेल तर व्हिडिओ नक्की जाऊन बघा ते सुद्धा. तेव्हा इकडं भरपूर पाणी होतं, या बंधाऱ्याच्या वरून पाणी पडत होतं, भरपूर पाणी होतं, इकडून अख्खं भरलं होतं. आता पाणी कमी झाले, पण आहे आपली मेंढरं धुवायपुरतं पाणी आहे. असं आहे बघा संपूर्ण बंधारा तिकडं वरपर्यंत असं संपूर्ण वातावरण. त्या देवळाच्या तिथं मेहरं आणायच्यात आपल्याला. तिथं म्हणजे मेंढरं उभं राहायला बिला जागा मस्तपैकी आहे. आणि तिकडून या साईडला निघतात मेंढरं. हे भांडाऱ्यात जागा बिगा मस्त क्वालिटी जागा आहे. पाणी बघा अजून भरपूर पाणी आहे, पण जरा खराबच झाले इकडं पाणी. हे असं आहे भांडाऱ्याचं संपूर्ण वातावरण. इकडं पाणी बिणी मागच्या वेळेस इकडली शूटिंग घेतली होती आपण, तेव्हा एकदा मेंढरं आणली होती, तेव्हा इथं बघा मासं पकडत होती ह्या साईडला. अजून कोणी व्हिडिओ पाहिला नसेल तर त्या व्हिडिओ जाऊन पहा आपला सुद्धा. आता सुद्धा मेंढरं येणार आहेत या साईडने खालच्या इकडून संपूर्ण शूटिंग घ्यायची ही सुद्धा आता आपल्याला. आत्ताच आपले मेंढरं पोचले ते नाणीवर. नाणी तिथं आम्ही जिथं मेंढरं नांदतो तिथं पोचले ते आत्ता. दादा मोहर बोलावते ते. आम्ही आहे मागच्या हायला, भाऊ मागे येत. हे आपलं असं नाणीचं ठिकाण, हे महादेवाचं मंदिर इथलं वाड्याच्या शेजारी असलेलं महादेवाचं मंदिर. आणि इथं आपली मेंढरं बघा इकडून असं पायऱ्याने इकडून खाली न्यायची आणि तिथं जाऊन उभी करायची. रीतिरिवाजाप्रमाणे आपलं दादा मेंढीचं दूध पिळत्यात ह्याच्यामध्ये नाहणीत. बघा याशिवाय शेरड ताप देते ते मेहर पवनी घालायला. आपली मेंढर कातरायची म्हणलं की अशी धुवायला लागतात पहिली त्यांची, म्हणजे अंगाव दोन तीन महिन्याचा मळ बसलेला धुवून काढायला लागतो. या बांधाऱ्यातनं जाते ते पहून मेंढर. तिथं एक अर्ध मागं राहिलं झाले आता निम्मी गेली निम्मी राहिली ते तिकडे गेली बघा निम्मी पहून. या अशा आलतो आम्ही मेंढ्या पहुनी. हे बघा आपल्या शेळ्यांचं खांड, शेळ्यांचं खांड साईडला काढलं. शेळ्या काय आम्ही धुवत नाही, शेळ्या आणि शेळ्या पाण्यात बी शिरत नाही. शेळ्यांमुळं शेळ्या नेमक्या मोर्चा तोंडा असतात, शेळ्या काय पाण्यात जात नाही, त्यामुळं मेंढरं बी दबून राहतात. त्याकरता शेरडं अशी बाजूला काढली होती आम्ही. मित्रांनो आता मेंढरांचा एक बार झालाय, आता परत दुसरा, म्हणजे परत आता फिरून आणून पुन्हा तिथनंच पवनी घालायची मेंढरं. त्याकरता मी आलो इकडं, काकीन मी आलोय मेंढरं न्यायला पुन्हा एकदा तिकडे त्या साईडला नेण्यासाठी. चालला आता दुसऱ्या बार पहुनीचा कार्यक्रम. ही आहे आपल्या मेंढरांची दुसरी बारी. तिकडं पहून जायची त्या साईडला, तिकडं निघत्यात वर दसाडाला मेहर. ही आहे दुसरी बारी त्यांची, इथनं उड्या आणतीत आहे.
इथं जरा वाईच पाणीच कमी आहे मित्रांनो. पाणी आता सगळीकडे दुष्काळ होता गेल्या वर्षी, त्यामुळं यंदा पाण्याचं जरा अवघडच झालं या. पाण्याचं अवघड झालेलं आहे. हे बघा पाणी इकडं कमी झालंय पर आता. इथं तर मेरू बुडानाच, इथं मेरू नाही बुडत, तिकडं मध्ये गेल्यावर बुडतंय मेरू. मित्रांनो खेडच्या वाड्याच्या बांधाऱ्यामध्ये मस्तपैकी आपली चार वेळा मेंढरं न्हाणून बिनून झाली. आता न्हाणून बिनून मेंढरं झाली, आता मेंढरांना चालवले आम्ही तिकडं वर. आता तिकडं वर चारा आहे, त्या चाऱ्याच्या तिकडं चालवले ते इकडून असं वाड्याच्या कडेने बघा, तिकडून असं दसाडी, या दसाडाच्या कडेने न्यायचे ते चाऱ्यावर. तिकडे चाऱ्याच्या वावरात गेल्यावर तिकडलं वातावरण बघू आपण. हे आपला खेड शिवापूर दर्ग्याचा रोड, इथं दर्ग्याला जातात खाली लोक. तर आता आम्ही चाललोय त्या दर्ग्याच्या तिथल्या रस्त्याने मेंढरं घेऊन. हे आपले मेंढरं दर्ग्याच्या तिथल्या रस्त्याने चालले बघा. दरवर्षी पाऊस पडतो त्यामुळं ह्या आंब्यांचा मोहर बिवर लय गळून जातो, पण यंदा काय पाऊस पडला नाही काय नाही, त्यामुळं बघा आंब्यांना मोहर बिवर दणकून लागला होता. आणि आंबं बी यंदा आंब्याला दणकून आले ते, कुठल्या बघेल तिथल्या आंब्याला आंबा नाही असं झालं नाही, सगळ्या आंब्यांना आंबच आंब लागले ते बघा कसं चालले आता आपली मेंढरं. इथनं जाता जाता ह्यो आंबा लागतो आम्हाला वाड्याला. तर मित्रांनो आता मस्तपैकी बघा आपली मेंढरं आल्या ते पावट्याला, मस्तपैकी पावटा खाते ते, हिरवागार पावटा आहे. सकाळी थोडासा चारला होता आणि थोडासा पावटा चारून मेंढरं नेली होती आपली न्हाणायला. सकाळी मेंढरं न्हाणली बिनली आता, आणि परत असं म्हणजे पावट्याचं भरपूर मोठं रान आहे. हे बघा तिकडं असं मागं अख्खा हिरवागार पावटाचे पार तो का तिकडं त्या असा अख्खा हिरवागार त्यांनी पाणी बिन दिलं तर त्यामुळं हिरवागार पावटा राहिलाय आणि त्या पावटा दिलाय आपल्याला चारायला. तर आपली मेंढरं मस्तपैकी आता पावटा बिवटा खाते ते बघा या साईडला मस्तपैकी पावटा आता चारला. मेंढरं आता चकाकते ते आज चांगली, धुतल्यामुळं चांगली चकाकते ते. मग आपली काकी भाऊ आणि मेंढरं बघा कशी चकाकते ते, धुतल्या ते त्यामुळं चांगली त्यांच्या अंगावर चमक आली या चांगली. एक नाही अर्धे नाही, जवळजवळ पन्नास साठ साठ सत्तर मीटरचं अंतर असेल मित्रांनो त्या पाण्याचं. तेवढं साठ सत्तर मीटर अंतर कापून पोहत आपली मेंढरं चार वेळा, तब्बल चार वेळा तिथं पोहणी घातली. तिथं चार वेळा पोहणी घालून इकडं आणली व्हायचं वर, मग व्हायचं बुगा भागा चारला ज्वारीचा. परत एकदा इथं एका बोर चालू होता तिथं पाणी पाजले ते, आणि आता आणले ते बघा पावट्या, हिरवागार मस्तपैकी पावटा खाते ते.
तर मित्रांनो, एखाद्याला वाटू शकतं की बकऱ्यांची केस कापायची मग त्यांना धुवावंच का लागतं, तशी काय आपण कापू शकत नाही का? तर मित्रांनो, दोन तीन महिन्याचा मळ असतो जो आम्ही आखाडाला केस कापली ना तेव्हा, म्हणजे दिवाळीच्या टायमाला कापली ना, त्यानंतर आत्ता हा म्हणजे वर्षातून फक्त दोनच वेळा बकऱ्यांची केस कापली जातात, एक तर दिवाळीला आणि आत्ता, हे दोनच सीजन असतात त्यांचं. तर आम्ही दोन टा दोनदाच कापतो, त्यामुळं मधले जे महिने असतात तीन चार महिने काय असतील ती, त्या महिन्यांचा अख्खा मळ त्यांच्या अंगात तसाच बसलेला असतो. मध्ये आधी आम्ही धुतो मेंढरं, म्हणजे असं मध्ये आधी माही अशी, पण काय विषय असतो खरा तर मिशन जे असते मिशन, सकाळ आपल्याला मेंढरं कातरायचे ते मिशनीनेच, तर त्या मिशनीचं संपूर्ण वातावरण, मिशनी बिशनी सगळी माहिती दाखवतो तुम्हाला ह्याच व्हिडिओमध्ये. आपला पुढचा व्हिडिओ येणार आहे मेंढरं कातरणीचा, तर ते मेंढरं कातरतानाच दाखवतो. ते जी मिशन असते त्या मिशनचे खूप म्हणजे नाजूक हे असतं, तर त्यामध्ये मळ अडकला तर मिशन बिघडते, जळते. ते मिशन सोपे नसते, पंधरा सोळा हजाराची एक मिशन असते. त्यामुळं आपले त्या मिशनीची खूप काळजी घेऊन एवढी अख्खी बकरी कातरायची असतात. आणि त्याकरता ती समजा तसं जर समजा आपण एखाद्याने ठरवलं नाही नाही आपण धुवायची नाही असंच कातरायचं, लय तर लय समजा दहा बारा मेंढरं मेंढरं होतील कातरून, तर आपली मेंढरं दहा बारा नसतात, आपली तुम्ही बघू शकता अख्खी एवढी अख्खी मेंढरं आहेत. एवढ्या अख्ख्यांना कातरायचं म्हणल्यावर त्यांचं अंग एकदम स्वच्छ लागतं आणि त्यामुळं आम्ही मेंढरं धुतो. आणि सर असा कुठलाच बकरीवाला नाही की तो मेंढरं न धुता कातरणी करणार, तर सगळेच आपले मेंढरं धुत्यात कातरत्यात. तर उद्या आपली मेंढरं कातरायच्यात, तिथून पुढचं सगळं वातावरण मी तुम्हाला दाखवणार आहे. बघा आपली काकी वाईचं कालवनाचा बेत तयार करते. आता पावटा असा तसा चारायच घेतला, एक अर्धी राहिलेली शांग अशी कालवनासाठी आपली काकी करते गोळा. तेवढंच कालवण होतं मित्रांनो, असंच रानात मेंढरांना चारा घेतलं की सगळं काय चुकून वाकून राहिलेली एखादी अर्धी शेंग असतेच, मग ते शेंग आपली तेवढीच मेंढरं हाणता हाणता बघायची, मग न्यायची, मग मस्तपैकी शेंगाचं याचं कालवण मेंढराचे. आणि आमच्यासुद्धा पोट्या पाण्याचं चांगलं चालतं मित्रांनो, मेंढरांच्या आशीर्वादाने आमचंसुद्धा चांगलं असते, खायला प्यायला गावतं मस्तपैकी. अशी थांबले ते आपली मेंढरं.
तर मित्रांनो मस्तपैकी कालच्याला आपली मेंढरं बिंढरं नाहून झाली तो व्हिडिओ आणि आजच्याला आपली मेंढरं कातरायचे ते. तर आपले गाना भाऊ पांडा भाऊ ही कातरकर आले ते, ती कशी मेंढरं कातरतात काय करतात संपूर्ण माहिती देणार आहे मी तुम्हाला. हा आपला गाना भाऊ इथं बघा, आता ही मेंढरं इथं एका जाग्यावर सकाळी सोडली, पातबीत चारली यांना. आता इथं अशी वाघर देते ते आणि या वाघरीत आता इथं मेंढरं कातरणार आहेत. आपला गाना भाऊ गजबीज ठोकतोय हा. बघा कसं गज ठोकतोय गाना भाऊ. आले आपले पाहुणं मंडळी, दाना भाऊ ही कातरकर. इथं मेंढरं आहेत, इथं वाघर देते ते, आपलं भाऊ वाघर देते ते तिथे मस्तपैकी मेंढरं कातरायचे ते आता. मित्रांनो निम्मी मेहरं नेले ते बघा पाथवानात, निम्मी मेंढरं कोंडले ते इथं. आणि इथं आपली चालली कातरणी, आंब्याच्या सावलीला मस्तपैकी कातरणार मेंढरं कातरते ते बघा. आपलं हे मेंढरं कातरायचा कार्यक्रम चाललाय जोरात. हा आपला गाना बाप्पू आहे, गाना बाप्पू, गाना बाप्पू बघा कशी मिशन चालवतोय फायर. हे आपलं भाऊ, दोन माणसं लागतातच धरायला, एक जण कातरायला एक जण. हे आपले पाहुणं मंडळी
जेवलं तुमच्या
बघा, हे अशी इथं मेंढरं कातरते ते. आपलं वैभव दाजी, हे आपलं बाबू दाजी बघा इथं यांची मेंढरं हे असे असते मिशन मिशन.
काय असं करायला लागलं, असं मशीन
खाली एक खाली एक खांडवा आहे मेंढरांचा, तो कातरला नाही त्या खांडवा, हा खांडवा कातरलाय. मस्तपैकी आपली पाहुणे मंडळी, गाना बाप्पू, आपला पांडा भाऊ, दादा, आपला नवा आहे तिकडे त्या साईडला.
नाही हे मिसने खालच्या आणा गेलं ह्यांना जेवायची. आमची लई जोरात झाली.
त्या सगळ्यांनी आता म्हणजे काही जण मिशनी चालवाय होती, मिशनी दाखवलेच मित्रांनो तुम्हाला. ते काही जण मिशनी चालवाय, काही जण मिशनी म्हणजे बकरी पकडाय होती मेंढरं. आणि आता एवढी अख्खी मेंढरं कातरल्यात बघा त्यांनी, जवळजवळ साठ सत्तर मेंढरं कातरल्या ते. तरी दादा आता किती मेंढरं कातरली तरी यांनी?
सत्तर एक कातारली की तरी का तर
हा सत्तर एक कातरली बघा. गाना भाऊ, गाना भाऊ तू तुझा अंदाज किती कातरली तू?
बारा तेरा मेर का तर
हा गाना भाऊनी बारा तेरा. दाना भाऊ तू?
मी कातरले की सतरा.
तर आता मेंढरं कातरून आपलं आंब्याच्या सावलीखाली दुपारचं जेवण चाललंय मस्तपैकी यांचं बघा या साईडला. ही अशी मस्तपैकी गारगार आंब्याच्या सावलीखाली रानात जेवण करते ते मित्रांनो. आणि हे आपली मेंढरं आता एवढी मेंढरं कातरून झाले ते, अजून एक खांडवा धरायचा आपल्याला.
मित्रांनो, कातरणी करताना असं भांडार लावायला लागतं बघा. दादा लावते ते आपलं भांडार.
आता किलोवर जावा.
हे असतं भांडार लावायचं असते कातरणीला. रीतिरिवाजाप्रमाणे परंपरेनुसार चालत आलेले आपली जुनी परंपरा ती जपावी लागते आणि अशी आपली जोपासली जाते मित्रांनो. हे आपले पहिला खांडवा सुटून गेलाय, त्यानंतर हा दुसरा खांडवा आहे. पहिलं खांड गेल्यानंतर हे दुसरं खांड कातरायचं चालली तयारी. तर दादा, असं मेंढर कातरताना समजा मिशन बिशन लागली तर तुम्ही हा भांडारा लावलाय, भांडाराचा काय उपयोग होतो का?
ते भांडार त्याच्यावर टाकल्याच्या नंतर मग ते जखम बरी होते, रक्त थांबतं, रक्त निघत नाही.
हा हा. तर मित्रांनो, भांडार हा अत्यंत उपयोगी असतोय, कारण का तर भांडाराने असे बकऱ्यांना यांना लागलं की त्यांच्या जखमा सुद्धा लवकर बऱ्या होत्यात. जास्तीत जास्त रक्त येत असलं तर भांडारा टाकल्यावर रक्त सुद्धा थांबलं जातं. होत आले ते आता बघा, हे आपलं पाहुणं चंद्रकांत, हे आपलं वैभव दाजी, पडेल बाबू दाजी, ही संपूर्ण अशी कातारकर.
चालते, ठेवू का?
तर आपला नवा भाऊ तिकडे त्या साईडला थांबलाय, तो मला ओळख करून देतो सगळ्यांची. हे आपलं नाना आणि हा आपला पांडा भाऊ. तुमची कसली बी कसली बी मिशन असू द्या, काय बी थोडासा घोटाळा येऊ द्या, एका मिनिटात मिशनेवाल्याचे मिशन नीट करणारं व्यक्तिमत्व म्हणजे आपला पांडा भाऊ.
पांडा बापू.
आपला गाना बाप्पू बघा, गाना बाप्पू या ठिकाणी मिशन चालवतोय. आपलं भाऊंनी धरले इथं मेंढरो आणि गाना बाप्पू चालवतोय इथले मिशन. दाना भाऊ, दाना भाऊ इकडे बघ की, दाना भाऊ इथं मिशन चालवतोय. इथं धरले मेंढी दाना भाऊनी, नवानी आणि दाना भाऊनी इथं मेंढी धरली. अशी आपली कातरणी चालते मित्रांनो. दर मै दरवर्षी आपली ही कातरणी असती. तर आपल्या
सीआयडी दाजी म्हणा, सीआयडी दाजी.
तर मित्रांनो, वर्षातून दोन वेळा
मी म्हणतो.
वर्षातून दोन वेळा आपली मेंढरं कातरली जातात. एकदा दिवाळीच्या टायमाला आणि ह्या टायमाला, वर्षातून दोनदा मेंढरं कातरणी होती आमची. तर हे आता दुसरा बारी, आता परतच्या वेळेस दिवाळीच्या वेळेस सुद्धा आपली मेंढरं कातरणीचा व्हिडिओ येईल. मित्रांनो, आपल्या व्हिडिओंना सपोर्ट करत जा.
तर मित्रांनो सकाळी आपली मेंढरं कातराय धरली होती. सकाळी धरली असतील दहा साडे दहाच्या सुमारास. तर आपली मेंढरं सव्वा तीन वाजता सगळी मेंढरं कातरून झाली भाऊची ना आमची. आम्ही आता कालच्याला मेंढरं मेंढरं आणली आणि आज आज ती कातरणार होतो. तुम्हाला सांगितलं होतं आपण मेंढरं कातरणार आहे, तर मेंढरं मेंढरं कातरली. तर मित्रांनो मेंढरं कातरायचा हेतू हा असतो की त्यांच्या अंगावरची जी लोकर असते ती लोकर जर तशी ठेवली तर पाऊसकाळ्याच्या टायमाला भरपूर पाऊस असतो आणि पाऊस पडल्यानंतर त्यांच्या अंगामध्ये जे जे पाणी साठतं ना ते ते लोकर असं पाणी शोषून धरते आणि पाणी शोषून धरल्यानंतर ते बकरी आजारी पडतात, मरतात बिरतात, असं भरपूर आजार बिजार येतात त्यांना, अशी गळून जातात. म्हणजे त्यांच्या अंगातली अख्ख तब्येत कमी होऊन जाते केसांमुळं. त्यामुळं आम्ही ह्या टायमाला आणि दिवाळी कोण तिकडून आल्यावर थोडीफार लोकर वाढलेली असते पावसाने आणि खराब झालेली असतात. तर ते खराब झालेले मेंढरं इकडं आलं की मावळाला वाईट चारा असतो त्या टायमाला, मग तिकडून कातरून येऊन हा चारा खाऊन चांगली सुधारावा म्हणून तिकडून सुद्धा आम्ही मेंढरं कातरून येतो. तसंच आता उन्हाळ्यामध्ये सुद्धा चारा लागलेला असतो मेंढरांना चांगला, म्हणजे लोकांचं रानातली पिकं बिकं गेलेले असतात आणि पिकं म्हणजे असंच हे कांदं बिंद पाथवान बितवान आणि असं हे पाथवान बितवान आम्हाला चारा गावतं. तर मेंढरांना आम्ही आता कातारली की मेंढरं आता दोन तीन टाईम दणकून पात खात्यात. दणकून पात खाल्ल्यानंतर चांगली तब्येत होती, चांगली सुधारतात. त्याकरता केसं कापली ना बकरं चांगलं शंभर टक्के सुधारतं. त्यामुळं आमचं प्रत्येक धनगर बांधव या दोन सीजनला मेंढरं कातारतो म्हणजे कातारतोच. आत्ता मागाशी आल्या ते आपली मेंढरं पातवाना बघा अशी बघा कशी दिसते ते नुसती कातारल्यावर चकाचक गोटीवाणी दिसायला लागली नुसती मेंढरं. आजच कातारली बघा कशी दिसते ते. तर का ते पातवान सकाळ धरणं ही तिसरी पात यांना चारायची मित्रांनो. तिसऱ्या रानात चरते ते मेंढरं आपली आज सकाळपासून. तर मित्रांनो मस्तपैकी बघा आपली अशी मेंढरं बेंढरं कातरून झाली आज, सगळी गोटीगत दिसते ते नुसती. आपली मेंढरं बेंढरं सगळी ओकेमध्ये कातरून झाली मस्त. आता लवकरच यारवाळीच उरकली, सव्वा तीन वाजता सकाळी धरली होती दहा वाजता. तर मित्रांनो असेच धनगरवाड्यावरचे नवनवीन इंटरेस्टिंग व्हिडिओ पाहण्यासाठी Rahul Thombare यूट्यूब चॅनलला लाईक सबस्क्राईब शेअर नक्की करा, म्हणजे पुढचं येणारं आमचं नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला नक्की पाहता येते.